नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांग कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामातून वगळावे. रवींद्र टिळे. प्रहार दिव्य संघटनेचे निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र. नाशिक. शासकीय व निमशासकीय दिव्यांग कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामातून वगळावे यासाठी प्रहार दिव्यांग संघटना नाशिक जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे यांनी उपजिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र दिले आहे. जिल्ह्यातील सरकारी दिव्यांग कर्मचाऱ्यांना निवडणुकीची कामे देण्यात येणार असल्याचे जिल्हा निवडणूक विभागाने कळविले आहे. केंद्र व राज्य निवडणूक आयोगाने दिव्यांग कर्मचाऱ्यांना निवडणुकीची कामे न देण्याबाबत सूचना दिल्या आहेत. शारीरिक आव्हाने असलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना निवडणुकीत धावपळीची कामे करणे अशक्य होते. याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन दिव्यांग कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामातून मुक्त करावे अशी मागणी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे यांनी उपजिल्हा निवडणूक अधिकारी यांना दिलेल्या पत्राद्वारे केली आहे. धन्यवाद. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी पाटील यांच्यावर गुन्हा. लाभार्थी शोधण्यासाठी प्रशासनाची कसोटी लागणार. लोकसभा प्रतिनिधी लोकसभा प्रतिनिधी नाशिक. ग्रामविकास अधिकारी संजय पाटील यांच्याकडे असलेले दिव्यांग प्रमाणपत्र बोगस असल्याचे चौकशी समितीकडून स्पष्ट करण्यात आले आहे. परिणामी सुमारे वीस पंचवीस दिवसांनी सिन्नर तालुका पोलीस ठाण्यात कलम चारशे वीस आणि कलम चारशे पासष्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या सी ई ओ आशिमा मित्तल यांनी दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणी करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे आता बोगस दिव्यांग प्रमाणपत्रधारक शोधण्यासाठी प्रशासनाची कसोटी लागणार आहे. ग्रामविकास अधिकारी संजय पाटील यांनी सादर केलेले दिव्यांग प्रमाणपत्र बोगस असल्याचे चौकशी अहवालातून निष्पन्न झाले होते. या प्रकरणी पाटील यांनी शासनाची फसवणूक केल्याने त्याने निलंबन करत त्यांच्या विरोधी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे निर्देश सी ई ओ मित्तल यांनी गेल्या महिन्यात दिले होते. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यापर्यंत तक्रार होऊन हे प्रकरण गाजले. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी नियुक्त केलेल्या समितीच्या अहवालानुसार सीईओ मित्तल यांनी ही कारवाई केली आहे. ग्रामविकास अधिकारी पाटील यांनी सिन्नर तालुक्यातील माळेगाव औद्योगिक वसाहतीतील नेमणूक होती. यापूर्वी ते दिंडोरी तालुक्यातील लखमापूर येथे कार्यरत होते. लखमापूर येथून बदली करण्यासाठी त्यांनी मुंबईच्या जे जे मगदूम स्वतःला डोळ्याचे असल्याचे प्रमाणपत्र टाकले. प्रशासन आता निलंबित करणार का? पाटील यांनी बदली अर्जासोबत सादर केलेले दिव्यांग प्रमाणपत्र बनावट असल्याचे प्रथमदर्शनी सिद्ध होत असल्याचे समोर आले. त्यामुळे पाटील यांनी प्रशासनाची फसवणूक केल्याने त्यांना निलंबित करावे. तसेच संबंधित गट विकास अधिकारी यांनी पाटील यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करावा, असे निर्देश मित्तल यांनी दिले होते. त्यानुसार सिन्नर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिन्नर पोलीस अधिक तपास करत आहेत. तर जिल्हा परिषद प्रशासन आता त्यांना निलंबित करते का, याकडे लक्ष लावून राहिले आहे. धन्यवाद.